कराड नगरपालिका सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 15मधील भाजपचे अधिकृत उमेदवार विश्वनाथ वसंतराव फुटाणे यांनी आपल्या प्रचारार्थ प्रभागातून रॅली काढली. एक सेवक म्हणून भाजपच्या माध्यमातून या प्रभागासाठी मी निवडणुकीला सामोरे जात आहे, असं त्यांनी कराड वार्ता जो दिलेल्या छोट्याशा मुलाखतीत म्हटले. पाहूया आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया.
विश्वनाथ फुटाणे. मला भारतीय जनता पार्टी व माननीय अतुल बाबा यांनी उमेदवारी दिलेली आहे. मी वार्डासाठी सेवक म्हणून काम करण्याची माझी इच्छा आहे. तर समोरचे म्हणतात मी मालक आहे या वार्डाचा, पण मी सेवक म्हणून काम करणार आहे या वार्डात.
काय त्रुटी काय काय तुमच्या वार्डामध्ये?
झोपडपट्टीचा विषय आहे, अंगणवाडीचा विषय आहे, परत CCTV कॅमेऱ्याचा विषय आहे, परत रोडचा विषय आहे. असे भरपूर समस्या आहेत वार्डामध्ये. त्यांनी फक्त यात टेंडर घेऊन पैसे कमवणे हा एकच उद्देश ठेवला होता त्यांनी. आपल्याला ते सगळं मोडून काढायचं आहे. त्यांनी हाक मारेल त्या त्या वेळेला मी त्यांच्यासाठी उपलब्ध असणार आहे.
सध्या होऊ घातलेल्या कराड नगर परिषद निवडणुकीच्या वार्ड क्रमांक 15 मधून आमचे सहकारी मित्र माननीय विश्वनाथ फुटाणे हे कमळ चिन्हावरती वार्ड क्रमांक 15 मधून निवडणूक लढवत आहेत. विश्वनाथ फुटाणे हे सर्वसामान्य कुटुंबातील हाडाचे कार्यकर्ते आहेत. ते नगरसेवक आणि सेवक म्हणून या वार्डात अनेक वर्षे काम करत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तळागाळापर्यंत काम त्यांनी पोहोचलेलं आहे. एक कामगार वर्गातील हा मनुष्य, त्या व्यक्तीला आमचे नेते माननीय डॉक्टर आमदार अतुलबाबा भोसले यांनी या वार्डात संधी दिलेली आहे आणि ते या संधीचं सोडून नक्की करतील. मी या वार्डातील सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की या कामगार वर्गातील तुमच्या आमच्या लाडक्या या कार्यकर्त्याला ताकद देऊन भरघोस मताने निवडून द्यावे अशी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
वार्ड नंबर 15 मधून आमचे भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते फुटाणे सर यांना बहुमूल्य मतांनी विजयी करा, हे सर्वांना मी विनंती करते.
सर्वप्रथम भारतामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये तिसऱ्यांदा बहुमतामध्ये आपलं सरकार स्थापन झालं. त्याचप्रमाणे राज्यामध्येही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये बहुमतामध्ये आपल्याला तिसऱ्यांदा सरकार स्थापन झालं. आदरणीय अतुल बाबांच्या नेतृत्वात कराड दक्षिणमध्ये भारतीय जनता पार्टीनं विजय मिळवला. त्याचप्रमाणे आता विकास आदरणीय विश्वनाथ फुटाणे आपल्या वार्ड क्रमांक 15मध्ये त्यांनी खूप साऱ्या योजनांचा पाठपुरवठा केला आणि इथल्या प्रत्येक योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळे विश्वनाथ फुटाणे यांनी खूप मोठं कार्य केले. 10 वर्ष झालं त्यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे. त्यामुळं नक्कीच त्यांचा या मतदारसंघातून लोक पाठिंबा देऊन त्यांना विजय मिळेल एवढं मी सांगतो.
आपल्याला माहित असेल, भारतीय जनता पार्टी हा पक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. त्याचप्रमाणे आमचा मित्र विश्वनाथ फुटाणे हे सर्वसामान्य घरातून, कामगार घरातून येत आहेत. त्यांना भारतीय जनता पार्टी तिकीट दिलेलं आहे वार्ड नंबर 15 मधून आणि वार्ड नंबर 15 मध्ये अजून बरीच कामं करायची बाकी राहिलेली आहेत. ते विश्वनाथजी फुटाणे नक्की करतील. तसेच म्हणण्यापेक्षा रस्ता, लाईटची काही ठिकाणी लाईटची सोय नाही केलेली, काही ठिकाणी खड्डे आहेत, बऱ्याच ठिकाणी गटरीचे कामं भरपूर बाकी आहेत आणि असे बरेच योजना अजून राबवण्यासाठी, सरकारी योजना राबवण्यासाठी विश्वनाथजी फुटाणे यांना सर्वसामान्य लोकांनी मतदान करावं आणि भरघोस मतांनी निवडून द्यावं ही अशी विनंती करतो. की सगळ्याच ठिकाणी रस्ते अजून पूर्ण झालेले नाहीत. बऱ्याच ठिकाणी, काही काही ठिकाणी रस्ते बरोच कमी आहेत. ते जिथं मतदार कमी आहेत तिथं रस्ते लोकांनी केलेले नाहीत. पण आम्ही तसं करणार नाही. जिथं मतदार जरी एक जरी असलं मतदार असेल तरी रस्ता पूर्ण हा केला जाईल.